पाहू शकतात या ठिकाणी आत्ताच्या सध्याच्या घडीला जो सर्वात टॉपचा नंदी बोलतो त्या या ठिकाणी संभाजीनगरचा हिंदकेसरी लखन फॉर्च्युनरचा मानकरी. आपण पाहूया आज काय नियोजन आहे. आज लखनची आपल्याला या ठिकाणी गाडी दिसलेली आहे आणि विचारूया कोणत्या गटामध्ये कसं काय नियोजन असणार आहे आज. सर्व काय विचारूया. लखन तर दाखवूया पहिले. लखन हे बघा, थोडंसं विचारूया काय नियोजन वगैरे. की एक नंदी आणलेलं आहे छत्रपती संभाजीनगर. याला मस्तपैकी याला याच्यामध्ये हे केलेलं आहे, बांधून बिंधून ठेवलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकतात आताच्या सध्याच्या घडीला जे एक टॉपचा नंदी पलतो तो कुठेतरी एक संभाजीनगरचा लखन पलतो. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या.
नमस्कार, माझं नाव कुणाल मनोहर चव्हाण, मला लखन बैला.
लखन बैलाचे या ठिकाणी मालक उभे आहेत स्वतः. दादा, कसं वाटलं आजचं मैदान, काय सांगाल?
काय अतिशय सुंदर मैदान आहे, मानाचं पारंपरिक हिंदकेसरी मैदान आहे.
हां हां.
आहे आता
प्रवास कसा झाला येताचा?
प्रवास आता बैल झाले 2 दिवस तवाजीत आलेला आहे, आम्ही आज आलो आहे.
हां. आज कितव्या गटामध्ये वगैरे गाडी असेल?
आता 71व्या गटात गाडी आहे त्याची, 3 नंबर तास आहे.
हां हां. म्हणजे आणि ना तुम्ही बैलासाठी ना व्यवस्थितरित्या या ठिकाणी ना त्याच्या अंगावर व्यवस्थितरित्या अंथरूण वगैरे परणं, म्हणजे त्याला कुठेतरी थंडी नाही लागू म्हणून सगळी व्यवस्था व्यवस्थितरित्या केलेली आहे.
नक्की असतं, मैदानातही असतं, गोठ्यावरही त्याच्या अंगावर ते असतंच कंटिन्यू.
अजून नाही तुमच्याच दावणीतला छोटा लखन या ठिकाणी पळायला गेल, त्याबद्दल माहिती द्या ना.
नक्कीच आता तोही 33मध्ये पळायला गेलेला आहे, चांगला पायरा आहे त्याचाही, तोही गटपास करेल.
हम्म. त्याच्या गाडीवर ड्रायव्हर कोण आहे?
त्याच्या गाडीवर ड्रायव्हर आमचे किशोर ड्रायव्हर आहे.
लखनच्या गाडीवर ड्रायव्हर कोण आहे?
आता त्याच्या गाडीवर ते दिलीप नाना म्हणून असेल.
हां.
हो,
लखनचं नियोजन काय आहे आज?
लखांचं नियोजन जे आपले दादा सरकार यांचा जो सर्जा आहे तो सर्जासोबत पळणार आहे.
मित्रांनो पाहू शकतात यावेळेस दादा सरकारचा सर्जा कुठेतरी तोही देखील त्याच गतीने पळतोय.
गतीने पळतोय.
दादा सरकार म्हटलं तर एक खूप मोठं बैलगाडी क्षेत्रातलं नाव आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नक्कीच आमचा ओम पळत होता त्यावेळेपासून आपले ते कॉन्टॅक्ट होते. आता काय मोठा बैल पळाला त्यावेळी ते नाही राहिले, नाही तर आजही खूप त्यांचं असतं आपल्यासोबत.
खास करून ना मैदानात एक आकर्षण वेगळं आलं आहे का छत्रपती संभाजीनगरचा नंदी पळतोय आणि ते कुठेतरी नंबरात केलं. आता आजच्या मैदानाविषयी काय, आज काय नंबर का सांग.
नक्कीच त्याच्या म्हणजे पळाच्या जोरावर त्यांनी ते कमवलेलं आहे. आज बघू आता आहे पायराही चांगला आहे, फायनलला राहील तो अशी आशा आहे.
मित्रांनो, आज नशिबाची साथ असली तर नक्कीच कुठेतरी लखन आपल्याला फायनलच्या गुलालामध्ये पलताना दिसेल आणि या मैदानात एक नंबर करावे अशी माझी तरी इच्छा आहे.
नक्कीच होईल.
आणखी काय माहिती द्याल आज तुम्ही किती वाजता निघाले, घरना किती वाजता निघाले आणि तुमच्या टीमबद्दल काय काय माहिती द्याल?
टीम आमची भरपूर मोठी टीम आहे. काही आता ते वासाला घेऊन पळायला गेलेले आहे खाली, बाकी उरलेली थोडीफार आहे इथं.
हम्म, हम्म.
आम्ही सकाळी आलो, बैल 2 दिवस आधीच आलेला आहे.
आणि बैलासाठी तुम्ही व्यवस्थित म्हणजे मांडव एक प्रकारे म्हणजे त्याला हवा नको कुठं नको हे.
नक्कीच आता कसे थंडी वाऱ्याचे दिवस आहे, तर हे पाहिजेनच बैलाला. नको थांब लगान.
या मैदानातला वगैरे एखादा किस्सा वगैरे सांगायचा झाला तर काय सांगाल?
किस्सा आता आपला हे दुसरं वर्ष आहे मैदानाचा.
हम्म.
मागच्या वर्षी काय गटाला आपली गाडी फॉल झाली होती, यावर्षी ती चूक होऊ देणार नाही एवढी गॅरंटी देऊ.
नक्कीच ना. आज मैदान तर सेवागिरी महाराजांच्या कृपेने उत्तमच भरतो. आज सूर्याच्या साक्षीने 7 वाजता पहिला गट पालायला लागला. कसं वाटलं तुम्हाला मैदानात?
काय मैदान एकदम शिस्त असतं. 7 वाजता गट पळायला जाणार होता, 7ला गेलाच.
आणखी आम्हाला काय थोडीफार माहिती द्याल का, कसं काय नवीन खरेदी वगैरे?
माहिती आता तो म्हणजे भरपूर झाले त्याला 3 वर्ष तसा आमच्या दावणीला पळतोय.
हम्म,
तर शंकरपट, मुंबई बिनजोड, सातारा भागातलं आपले हे मैदान 3 फेऱ्याचं, तिन्हीमध्ये तो टॉपलाच पळायला आहे.
हम्म. आणि जेव्हा तो फॉर्च्युनरचा मैदान झाला ना त्यावेळेस ना खूप चर्चा हो, खूप चर्चा, काहीच्या काही चर्चा, पूर्ण भारतभर चर्चा झाली या हिंद केसरी लखनची, त्याबद्दल काय सांगाल?
चर्चा म्हणजे सर्वात मोठं मैदान होतं ते. तेवढं मोठं मैदान आता लवकर होणं हे नाही. मानाचे मैदान आहे, तेही मैदान मोठं होतं, तिथं त्यांनी दिलं, कमवून दिलं मैदान.
मी मागे ना दादांची देखील एक थोडीशी मुलाखत ऐकलेली का दादा देखील मैदान घ्यायच्या ह्याच्यामध्ये होते का, त्याबद्दल काय अपडेट द्याल?
नक्कीच मैदान सगळं आढावा झालेला आहे, फक्त तारीख जाहीर करायची राहिलेली आहे, ती होऊन जाईल.
तारीख वगैरे कशी काय पुढच्या महिन्यात काय वगैरे?
राहील नाही पुढचं आता ठरवायचं चालू आहे, तारीख ठरल्यात कळेल.
आणखी आम्हाला काय नवीन दावणीमध्ये वाढ वगैरे काय दिसते का?
वाढ दिसेल आता नवीनच, लवकर घेणार आहे एक नवीन वासरू.
लक्ष म्हणजे तुमच्या म्हणजे अशा नजरेमध्ये आहे का असं कोणतं वासरू वगैरे?
नजरेमध्ये सध्या तर नाही कोणी, सध्या दोन्ही आपले वासरावर आणि बैलावर फोकस आहे.
पुढच्या कोणत्या मैदानाचे अपडेट वगैरे काय द्याल, कोणत्या मैदानात लखन पालतात?
अपडेट आता सध्या अजून तर काही नियोजन नाही, पुरं याच्यावरच ध्यान आहे, लक्ष आहे.
मित्रांनो, हा नंदी आपण पाहू शकतो आज खूप लांब नाही येतोय, 3 फेऱ्याला पलतो आणि कुठेतरी मालकाचं नाव साता समुद्रा पलीकडे येतोय, त्यामध्ये खूप अभिमान असेल यांचा.
नक्कीच अभिमान आहेच, त्याच्यामुळंच आहे.